अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. सज्जन हो, आज सव्वीस जुलै. आजच्यासाठी सद्गुरु यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी भाग एक. परमार्थ कसा करावा यासाठी सद्गुरु यशवंत बाबा महाराज यांनी उद-, उद्घृत केलेली प्रस्तुतीची ओळ म्हणजे साधकांच्यासाठी आदर्श संदेश आहे. महाराज म्हणाले, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी या वाक्यामध्ये एवढा अर्थ भरलेला आहे. साधकाने पांडुरंग मनात आणि ध्यानात राहण्यासाठी केवळ प्रयत्न केले तरी अवघा परमार्थ साधला असे म्हणता येईल. साधकांच्यासाठी हे आव्हान आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आणिक दुसरे नये माझ्या चित्ता, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी. माझ्या चित्ताला आता दुसरा विषय राहिलेला नाही. चित्ताला पांडुरंगाने घेरलेले आहे. दुसरे विषय मला आता शिवण्याचा प्रश्नच नाही. पडिले बळन इंद्रिया सकळ भाव तो निराळा नाही तुझा. तुका म्हणे नेत्री केली ओळखन तटस्थते ध्यान विठोबाचे. दुसरा विषय राहिलेला नाही. माझ्या इंद्रिया तुझे नाम तुझे रूप याचेच वेड लागल्यामुळे तेच वळण पडले आहे. आपण इंद्रियाला जसे वळण लावू तशी इंद्रिये कार्य करायला आज्ञा देत असतात. आता दुसरा भाव नाही, देव हाच माझा भाव झालेला आहे. माझ्या डोळ्यामध्ये तुझे जे रूप बसलेले आहे ते तटस्थ रूप हाच माझा एकमेव विषय आहे. देवाविषयीचा भाव तयार होऊन मग अभंग तयार होणे हे कार्य केवळ संतच करू शकतात. आपल्या महाराष्ट्राचे पंचप्राण आहेत ते कोणते तर संत तुकाराम, संत नामदेव, संत रामदास स्वामी, संत एकनाथ व संत ज्ञानदेव. तसा आणखी एक आपला प्राण असावा ते म्हणजे ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा होय. त्यांची वाङ्मय निर्मिती म्हणजे अनुभवाची प्रचिती आहे. त्यांनी अनुभव घेतला, मग ते साधक अवस्थेमधील अनुभव वेगळे असतील, सिद्ध अवस्थेमधील वेगळे असतील, संत अवस्थेमधील वेगळे असतील. हे वेगळे असायचे कारण एक एकच, आधी अनुभवले मग सांगितले. त्यांच्या अभंगांना सत्यतेचा आधार आहे, त्यांच्या ओवीला सत्यतेचा सुवर्ण स्पर्श झालेला आहे, त्यामुळे त्याला आव्हानच कोणी देऊ शकत नाही. एखाद्या बाईने सांगितले, हा माझा नवरा आहे, या सत्यतेला आणखी काय प्रमाण देणार आहात? त्यावर जसा आपला विश्वास असतो तसे संतांचे वाङ्मय हृदयाला भिडत असते.
नामदेव महाराज तर म्हणतात, माझे नयन आणि तुझे चरण, माझे हृदय आणि तुझे चरण याची गाठ बांधलेली आहे. त्यामुळे मी जिकडे जाईन तिकडे तुला यावे लागेल, तू जिकडे जाशील तिकडे मला यावे लागेल. याला फरफट म्हणा किंवा ओढ म्हणा, यातील अध्यात्म जाणून घेणे महत्वाचे आहे. तुकाराम महाराज अशाच अर्थाचा एक दुसरा अभंग लिहितात. रूपी गुंतले लोचन स्थिरावले मन देह भाव हरपला तुझ पाहता विठ्ठला. यापेक्षा परमार्थाची दुसरी कोणती श्रेष्ठ अवस्था असू शकते? गगनगिरी महाराज सद्गुरू यशवंत बाबांना भेटायला आल्यानंतर श्री महाराजांना कोणीतरी सांगितले, महाराज त्या महाराजांनी पाण्यात तपश्चर्या केलेली आहे. पाण्यात राहिल्यामुळे त्यांचे हातपाय माशांनी खाऊन टाकलेत कुरतडून. यावर सद्गुरू यशवंत बाबा महाराज म्हणाले, मी जर तिथे पाण्यात असतो तर सारा देहच त्यांना दिला असता. यामध्ये श्री महाराजांचा अहंकार नाही तर आपल्यासाठी शिक्षण आहे. भक्ती कशी करावी हे महाराजांनी आपल्या या वाक्यातून सांगितलेले आहे. सर्वस्व अर्पण करण्याची तयारी असेल तरच भक्ती होऊ शकते. आणि खरोखरच श्री महाराजांनी पाण्यात तपश्चर्या केली असती तर निश्चितपणे आपला देहच माशांना अर्पण केला असता. देवालाच काळजी पडली असती आता याचा देह कसा वाचवायचा म्हणून. कारण अष्टसिद्धी पायाशी लोळण घेत असताना, देवता चरणाशी लोळण घेत असताना आपल्यातले दिव्यत्व लोकांना न दाखवता भिक्षा मागितली. भिक्षेमध्ये मान आणि अपमान सारे काही सहन केले, पण आपले दिव्यत्व झाकून ठेवले. ते महाराज खोटे कशाला बोलतील? परमेश्वराच्या ठिकाणी डोळे रूपामध्ये गुंतवावे, त्यांच्या चरणावर मन स्थिर करावे, हृदयात त्यांच्याविषयीच कल्पना उठाव्यात, अर्थात भाव निर्माण व्हावा. तुझं पाहता विठ्ठला, हाताने सत्कर्म करावे किंवा त्यांची पूजा करावी, कानाने त्यांचे गुण श्रवण करावेत. हा देह त्यांचाच आहे, देह देवाचा व्हावा. जीवाची आणि शिवाची गाठ पाडावी म्हणून म्हणून मनात सदैव तळमळ असावी. लव निमिषभर सुद्धा त्या भगवंतापासून चित्त दुसरीकडे जाऊ नये. लव निमिष म्हणजे आपली पापणी उघडते आणि जागते एवढा वेळ सुद्धा त्याच्यापासून दुर्लक्ष नको. म्हणजेच पांडुरंग ध्यानी पांडुरंग म्हणी. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.